नमस्कार मित्रांनो, शुभविवाह नवे लक्ष्य आई तुळजाभवानी या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झालेल्या मराठी अभिनेत्याने साधारण महिन्याभरापूर्वी चाहत्यांना आनंदाची बातमी दिली होती. इंस्टाग्रामवर हटके व्हिडिओ शेअर करत या अभिनेत्याने तो लवकरच बाबा होणार असल्याचं जाहीर केलं होतं. आता या अभिनेत्याच्या पत्नीचं नुकतंच डोहाळे जेवण पार पडलं आहे. मराठी मालिका तसेच चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारा लोकप्रिय अभिनेता अभिजित श्वेतचंद्रच्या घरी लवकरच पाळणा हलणार आहे. आता नुकतंच सेजलचं डोहाळे जेवण पार पडलं आहे. सेजल डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी सुंदर अशी हिरवी साडी आणि त्यावर फुलांचे दागिने घालून तयार झाली होती. अभिनेत्याने कुणीतरी येणार ग असं कॅप्शन देत पत्नीच्या डोहाळे जेवणाची झलक सर्व चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. अभिजितने शेअर केलेल्या व्हिडिओवर मराठी कलाविश्वातील सेलिब्रिटींसह नेटकऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. अभिजित आणि सेजलने 2023 मध्ये लग्नगाठ बांधून नवीन आयुष्याला सुरुवात केली होती. आता हे दोघंही आयुष्यातील एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. लग्नानंतर 2 वर्षांनी अभिजित आणि सेजल आपल्या बाळाचं स्वागत करणार आहे.